गड क्रमांक या मैदानातला 36 सुटला.
आणि 36 मध्ये लढत चालू आहे. इकडे आड्याल 3 नंबरवरती वाघेरीकर आहेत, पड्याल 4 नंबरवरती वाटेगावकर लढत येत आहेत. लढत चालू आहे दोघांमध्ये, पड्याल सलगरी आणि आड्याल अखू दोघात लढत झाली. त्या लढतीचा निकाल निकाल आणि निकाल. तास क्रमांक 4 वर धावलेली गाडी यशवंत रामभाऊ जोशी अंबरनाथ वाटेगाव या गाडीचा 1 नंबरला विजेता बैलगाडी मालकाचं, त्यावरती बसलेल्या चालकाचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पाहिली. बऱ्याच दिवसात आज या ठिकाणी गट पास झाला. मध्यंतरीचा काळ थांबला होता आणि आज या ठिकाणी गट पास झाला. यशवंत रामभाऊ जोशी अंबरनाथ सरपंच मोहनदादा चव्हाण वाटेगाव यांचा उजवीला पाहिला पैलवान आणि डावीला कोण पाहिलं तिथं नाव सांगून जाऊ, गणपत भाऊ असतकरांचा या ठिकाणी पक्षा पाहिला. सुंदर अशी गाडी पोहली पैलवान आणि पक्षाची गाडी या ठिकाणी सेमीला पात्र. घेतलेत घेतलेत वळवा.